S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं संगमनेरमध्ये बसस्थानकावरील दत्त मंदिरामध्ये संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी सपत्नीक रुद्रयाग, मार्कंडेय आराधना, सप्तचिरंजीव आणि नक्षत्र देवता पूजन, हवन आणि आशीर्वाद मंत्र पठण केलंय. हा पवित्र धार्मिक कार्यक्रम त्यांच्या शुभ हस्ते पार पडलाय. यावेळी पुरोहित भाऊ जाखडी आणि सहकाऱ्यांच्या मंत्रघोषात हा महायज्ञ झालाय. तर महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. या महायज्ञाविषयी पुरोहित भाऊ जाखडी आणि आमदार अमोल खताळ यांनी माहिती दिली.
जिल्ह्याचे पालकमंत्री, जसं आपल्या घरी आपले आई वडील आपले पालक असतात, तसे जिल्ह्याचे राजकीय दृष्टिकोनातून हे आपले पालक आहेत. आणि पालक या नात्याने जसं आई वडिलांनी कुटुंब सांभाळायचं असतं, तसं साहेबांनी आपल्याला आपण आपले पालक ते आहेत या दृष्टिकोनातून त्यांनी आपल्याला सांभाळायचं असतं. म्हणून या कार्यक्रमामध्ये सुरुवातीला जो संकल्प केला की आपण सगळे प्रतिनिधी म्हणून त्यांच्याकरता, त्यांच्या दीर्घायुष्याकरता आपण हा कार्यक्रम करीत आहोत. राजकीय व्यक्तींबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये काय काय वेगळ्या वेगळ्या गोष्टी असतील त्या असू द्या, त्याविषयी आपल्याला काही घेणं नाही. एक पूजा पूजेचा आचार्य या म्हणून मी तुम्हाला गोष्ट समजून सांगतो की जशी संगमनेरमध्ये एखादी गोष्ट आपल्याला आवश्यक असली तर ती पालक या नात्याने आपल्याला मिळाली पाहिजे. ती कोणाकडून मिळाली पाहिजे? साहेबांकडून मिळाली पाहिजे. ज्या ज्या गोष्टीची मागणी, बाळ रडायला लागलं की आईला काय द्यायचं हे आईला कळतंय. एखाद्या पोराला ऍडमिशन लागली की बाप कुठून ना कुठून व्यवस्था करून काम नाही झालं तर साहेबांना भेटावं, भेटा बाबा माझा पोरगा इथे ऍडमिशन झाली पाहिजे. पालक या नात्याने ते काम करतात. तसंच पालक या नात्याने चांगलं आयुष्य चांगलं लाभावं. आणि आपल्या सगळ्यांचा मतलब काय, तर प्रपंचामध्ये प्रत्येक जण मतलबी असतो, विनाकारण कोणी काही काम करीत नाही. त्यांना चांगलं आयुष्य मिळाल्याबरोबर आपल्या संगमनेरचा विकास झाला पाहिजे. आपला माणूस जे काम घेऊन तिथं जाईल त्या माणसाचं काम सुद्धा झालं पाहिजे. आणि याचे अनुभव काही प्रमाणात आपण घेतो. काही वेळेला राजकीय व्यक्ती नुसते असतात, त्यांचा उपयोग जर आपल्याला झाला नाही तर उपयोग काय? शेवट आपण जी मागणी करतो ती मागणी पूर्ण झाली पाहिजे. आम्ही जशी मागणी केली, पस्तीस वर्ष केशव तीर्थावर काही काम झालं नाही, आज बसायला व्यवस्था झालेली आहे. कोणाच्या ना कोणाच्या निमित्तानं साहेबांच्या पुढाकाराने पुलाला सुद्धा लेट झाला, आता आज त्याचं आपण उद्घाटन करीत आहोत. या सगळ्या गोष्टी आपल्याला प्रत्येकाला आणि आपल्याबरोबर जे कुटुंब असतं, येणारे पाहुणे रावळे असतात, एखादा म्हणतो तीन वर्ष झाले पुलाचा खेळ चाललाय, लोक बोलतात आम्हाला, आम्ही त्याची उत्तरं देतो. पालक या नात्याने प्रत्येक गोष्ट आपली झाली पाहिजे, त्यांना आयुष्य लाभलं पाहिजे, राजकीय दृष्टिकोनातून त्यांचं यश उत्तरोत्तर वाढलं पाहिजे, हा आपला त्यांचा या कार्यक्रमामागचा आपला उद्देश आहे. त्यांना आयुष्य मिळालं पाहिजे, चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे आणि त्याचा उपयोग आपल्या सगळ्यांना सुद्धा झाला पाहिजे, हा आपला हेतू यामधला आहेच आणि तो का नसावा. त्या दृष्टिकोनातून पूलही झाला आहे, काही खड्ड्यापिड्यांच्या व्यवस्था आहेत, अनेक प्रश्न असतात ते सुटत जातील आणि त्यांना चांगलं आरोग्य यासाठी मिळावं ही कामना आपण या निमित्ताने आपण सगळेजण करीत आहोत. आणि हे करीत असताना या कार्यक्रमाचा प्रसार आपल्या कुटुंबाला सुद्धा याचा लाभ मिळो. हा रुद्रयाग केला म्हणजे आपल्याला सुद्धा तेज, आयुष्य, आरोग्य, आपल्या कुटुंबाला सुखशांती, गावामध्ये चांगल्या सुविधा मिळाल्या म्हणजे त्यापासून आपल्या सगळ्यांना सुखशांती मिळते आणि आपोआप मिळाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस. माझं दैवत माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा आज जन्मदिवस. आज साहेबांच्या जन्मदिवसानिमित्त आपण सर्वांनी आपल्या संगमनेर शहरातील दत्त मंदिरात साहेबांना दीर्घायुष्य लाभो, तसेच पुढील कालावधीमध्ये साहेबांचं राजकीय अजून प्रगती होत राहो, साहेबांना मोठमोठ्या उच्च पदावरती साहेबांची निवड हो, यासाठी आज आपण या ठिकाणी रुद्रयाग, मार्कंडेय आराधना, सप्त चिरंजीव व नक्षत्र देवता पूजन तसेच हवन व आशीर्वाद मंत्रपठणाचा कार्यक्रम ठेवला होता. साहेबांनी सांगितलं होतं दोन दिवसापूर्वी जी गुजरातमध्ये एक घटना घडली होती त्यामुळे आपण साहेबांचा वाढदिवस कुठल्याही प्रकारे साजरा नाही करण्याबाबत साहेबांनी सांगितलं होतं. परंतु आज आपण हा जो धार्मिक कार्यक्रम घेऊन आपल्या भाऊंना विनंती केली होती, भाऊ आम्हाला एक साहेबांच्या दीर्घायुष्यासाठी एक होम हवनाचा कार्यक्रम घ्यायचा आहे, त्यामुळे आज आपण इथं सर्व आपले महायुतीचे असतील, साहेबांवर प्रेम करणारे सर्वांच्या उपस्थितीत हा एक अतिशय चांगला कार्यक्रम संपन्न झाला आहे. या निमित्ताने मी एवढंच सांगेल तर ज्या पद्धतीने माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला साहेबांनी माझ्यावरती हात ठेवला आणि एक कार्यकर्ता मान सन्मान कसा करायचा, कार्यकर्त्यांना कशा प्रकारे सांभाळायचं, कशा प्रकारे जपायचं याचं एक उदाहरण महाराष्ट्राला आणि देशाला सगळ्यांना साहेबांनी दाखवून दिलं. त्यामुळं मी साहेबांनी माझ्यावरती जे उपकार केले, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचे जे माझ्यावरती उपकार आहेत, आपल्या संगमनेरवरती सुद्धा उपकार आहेत साहेबांचे ते, पण व्यक्तीचा माझ्यावरती जे उपकार आहेत त्या उपकारातून या जन्मात तरी मी साहेबांच्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही. त्यामुळं साहेबांसाठी माझ्याकडून जे जे शक्य आहे, साहेबांना दीर्घायुष्य लाभल्यानंतर साहेबांना यापेक्षा अजून उच्च पदस्थ पदावरती साहेब गेल्यानंतर आपला सुद्धा संगमनेर तालुक्याचा विकास मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळं या निमित्ताने मी आपल्या सर्वांच्या वतीने साहेबांना या जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज आपण काही साहेबांनी सूचना केल्यामुळे काही कार्यक्रम रद्द केले होते, परंतु आज जो आपल्या संगमनेर शहरातील जिव्हाळ्याचा विषय म्हणून जो पुलाचा विषय होता, मला आठवतं दोन वर्षापूर्वी साहेबांच्या वाढदिवसाच्या वेळेसच त्याला निधी मंजूर झाला होता आणि आज दोन वर्षानंतर साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशीच आपण इथं लोकार्पण करतोय, सुरुवात करतोय. थोड्या वेळात आपल्याला थोड्याच वेळामध्ये तो पूल सुद्धा आपल्याला सर्व संगमनेरकरांसाठी खुला करून द्यायचा आहे. त्यामुळे आपण सगळे इथं आला, आपल्या सगळ्यांच्या वतीने मी साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो. साहेबांचं आयुष्य उदंड राहो अशी दत्त महाराज चरणी प्रार्थना करतो.
राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं त्यांना शुभेच्छा दिल्या गेल्या. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं विजयी भव सर्वत्र सर्वदा विजयी भव सर्वत्र सर्वदा भवतु मङ्गलं जन्मदिनं भवतु मङ्गलं जन्मदिनं.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.